हा आहे गास गावाच्या बसमधला हा शेवटचा स्टॉप आणि चार पावलं फक्त पुढे चालत यायचं. आणि इथे बघा हे नानांचं घर आहे. इथे बघा हे घर कसं ओळखायचं की हे बघा हे घर हे इतकं छान असं घर आहे. आणि इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे इथे. आणि इथूनच आपल्याला सरळ असं चालत जायचंय. आलेत आलेत <laughs> आलेत आलेत. बघा बघा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी अजय शेखर चव्हाण तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या Mi Borivalikar या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा वसईमधील सर्वात मोठ्या शेतकऱ्याची भेट घ्यायला, ज्यांचं नाव आहे श्री रमेश पाटील. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे. तर आपल्या या कृषी प्रधान देशामध्ये शेती कशी केली जाते ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो हे बघा नाना काय म्हणता, कसे आहात?
एकदम भारी.
तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ना ही पेरणी केली जाते. ही मेथीचं बी आहे, नानांनी सांगितलं. किती दिवस लागतात आता इथून म्हणजे मेथीचं म्हणजे
मेथीला कमीत कमी एक महिना वीस दिवस तर लागतात. खत सगळं मारून मेथी पेरतोय.
आधी कधी केलेली नांगरणी आपण?
पहिली नांगरणी केली, नांगरणी आठ दिवस झाले, दोन वेळा नांगरणी केली.
आणि जी आता तुम्ही ही जी मेथी टाकताय तुम्ही, ही बघा इथे ही जी जाते, तर त्याला पुन्हा ती माती पूर्ण आपल्याला वर खाली करावी लागते का की?
हा थोडासा असा बारीक पंजा मारावा लागतो, म्हणजे हा हाताने ये ताबडतोब लगेच लगेच असं काय नाही.
अच्छा, हातानेच मारतो आपण तो लगेच मार, म्हणजे ही पक्षी येऊन टिपतात दाणे, असं काय होतं का? असं नाही होत ना इथे?
आणि थोडं बहुत खात असतील तर त्यांचं पण जीव आहे.
अच्छा, मेथीच आहे ती इकडे पण.
आम्ही एका टायमाला शंभर शंभर किलो बियाणं वाफे करतात,
हां हां, वाफे तयार करतायत का?
हे वाफे तयार करतात.
हां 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 हा टिलर आहे ना?
ट्रॅक्टरही असं चालते.
हा टिलर.
हा तेल हे दोन वेळा नांगरणी केल्याशिवाय ते साफ होणार नाही.
अच्छा, हां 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 मॉडर्न फार्मिंग मित्रांनो, टिलर. अच्छा, म्हणजे एक टिलर असा चार चार पाच वर्ष चा, चालतो.
घ्या ना, पाच सहा वर्ष आम्ही वापरतो आणि परत विकतो. सेकंड हँडमध्ये विकणार, नवीन आणणार, म्हणजे नवीनला काम नाही का, सेकंड हँडला काम काढतो.
साधारण किती कितीला मिळतो हा नवीन?
हा काहीतरी दोनच्या पुढे जातो.
भारतवेद कंपनीचा टिलर आहे मित्रांनो हा.
अगोदर आम्ही ते कचरा होणार ना, कचऱ्यासाठी आता हे दवा मारला कचरा खलास.
म्हणजे हे जे करतायत ते फवारणी जी करतायत ती.
हा हे दवा मारला.
जसं की मित्रांनो आपल्याला नानांनी सांगितलं मगाशी की दोन वेळा नांगरणी करावी लागते, तर मगाशी हा टिलर हा फिरवला होता इथून, त्याच्यावर पुन्हा आता फिरवतायत ते बघा.
अच्छा, बिया बिया अजून वरती आलं नाही तोपर्यंत मग ते हे
हा, हे आठ दहा दिवसावर मारायचा. बियाणं आहे ते बारा दिवसावर आहे.
अच्छा बारा दिवसानंतर आपल्याला इथे हे हिरवळ दिसणार आहे का?
हां हां, कोथिंबीर आहे.
मग त्याच्याने ही ही फवारणी करतो म्हणजे जे जे रानटीचे हा हे असं जे गवत असतं हां ते मरून जातं त्याच्यात.
ती फवारणी बारीक कचरा जे आले ना गवत ते मार हां हां ते मरून जातं.
पण काकांनी आपल्याला सांगितलंय की तिकडे गवार आहे, तिकडे पुढे मेथी आहे आणि हा बघा हा पालक. आणि आताशी सुरुवात झाली आहे मित्रांनो पेरणीसाठी. एक आपल्याला ना इकडे महिन्याभरानंतर ना चित्रच इकडचं बदलून जाईल ना.
हा पावसाळ्यात टाकलेला, पावसामध्ये टाकलेला पालक आहे, हा मोकळा टाकलेला आहे, ह्याला वाफा वगैरे असा काय नाही आहे. ही मेथी आता टाकली आहे, दहा बारा दिवस, दहा दिवस झाले.
हां हां
कांद्याचे दोन प्रकार असतात, अखंड रोप आणि रोप.
हां हां.
हा निळा भाग असतो. हे शेत भाताचं होतं, याला आता अखंड रोप पडणार.
या वर्षी कुठली कुठली शेती करतोय?
तुम्हाला कांदा सगळे शेती करणार, A to Z.
कांदा कांदा बघितला मी, Tomato, flower, गळका,
Tomato, flower, को अल्कोहोल, मिरची. यावर्षी लसूण लावण्याचा पण प्रयत्न आहे, पण मग लसूण खूप महाग आहे, पण लावणार.
मिरची पण असणार आहे. मग त्यासाठी हे सगळे असे प्लॉट्स असे वेगवेगळे तुम्ही करून ठेवले सगळे.
हां, वेगवेगळे प्लॉट आहे. आता हा अखंड कांदा आहे. अखंड म्हणजे पातळ टाकून ह्याच्यातलं हे बरोबर हिसाबाने लावून, जसं आपण लावतो त्या हिसाबाने एक टाकायची टेक्निक असते.
हां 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 हां.
पातळ असं म्हणजे या भागाला जवळजवळ एक किलोमध्ये सगळं झालं.
एक किलोमध्ये सगळं म्हणजे पूर्ण हे कवर.
हे हे संपूर्ण शेत झालं जवळजवळ.
उत्पन्न किती देईल मग एक किलोपासून, एक किलो बियाण्यापासून?
ते सांगता येत, त्याचं गणित करू शकत नाही.
हां हो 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 हो.
हा पाणी आपल्या घराच्या बाजूच्या विहिरीत, आता हा पाणी सीधा येतोय.
हां. म्हणजे पाटे आपण बनवलेत, हे जे पाटे आहेत जे,
हां, पाट्या कांदा उळपतीचा आहे, तो एक पंधरा दिवसांनी असा होईल, एक महिन्याने असं उळपात होईल. आणि हे रोप म्हणतात ह्याला, हे बियाणापासून बनलेलं रोप, कांद्याचं रोप आहे.
हां म्हणजे हे बियाणांपासून. हां भाजी.
हे आता टाकून दहा दिवस झाले, अजून याला पावणे दो सव्वा दहा दिवस म्हणजे अजून एक महिना पंचवीस दिवस लागतील, दीड महिना लागेल.
हां हां आता कळलं. हां
दीड महिन्यामध्ये हे सगळं निघून जाईल.
अशी खूप तहान लागलेली मित्रांनो, मी पाणी मागितलेलं, मामी बघा येताना लिंबू पाणी घेऊन आले. हे बघा लिंबू पाणी बघा, छान.
घ्या ना.
हा बरं वाटलं मित्रांनो, खूप तहान लागलेली आहे. अच्छा हा सगळा मुळा आहे का? हा किती दिवस लागतील आता ह्याला मोठं व्हायला?
हा, याला बावीस दिवस झाले, अजून एक महिना जाईल.
या जुड्या म्हणजे तुमच्याच आपल्याच शेतातल्या?
आपल्याच शेतातल्या आम्ही लावण्यासाठी ठेवतो. आता तुम्हाला हिसाब देतो. हे दोन कांद्याचं उळपात झाली तर याला एक जुडी होईल, उळपातीची जुडी होईल. त्याची किंमत वीस रुपयाच्या पुढेच येते, पण वीस रुपये पकडून चला.
ओके. हां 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 हां
म्हणून आम्ही वर्षभर बाळगतो हा कांदा,
हां म्हणजे हा प्रो स्टोअर केलेला असतो का?
स्टोअर केलेला असतो.
आणि हा कसा म्हणजे किती दिवस राहतो हा टिकतो?
हा खूप मेहनत घ्यावं लागते, चार वेळा पावडर औषधं मारून तो वाचवला.
अच्छा स्टोरेज म्हणजे साधारण कधीची तोडणी असेल ही?
ही आपण आपला कांदा बांधला तेव्हा मे महिन्याची, मे महिन्यात बांधलेला कांदा एप्रिलमध्ये.
अच्छा मे महिन्याची. हां हां हां. मग तोपर्यंत तो तेव्हापासूनचा आत्तापर्यंत टिकवलेला हा.
हां
आणि फ्रेशनेस बघा मित्रांनो, कोण बोलणार नाही मित्रांनो, हा मे महिन्याचा कांदा. इथे बघा कांद्यांना पाती आहेत.
सचिन, तर झाला ना का दोन तीन टाकी औषध यशवंत फिरवी, हा आपला औषध फिरव
हा पण म्हणजे एप्रिल महिन्यातला आहे का? मग ही हिरवं कसं राहतं हे?
याला आता हे आली ना उळपत सारखी, याला उळपत बोलतात ना.
मेथीला पहिला टाक बनव.
हां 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 हां
हे आता मोख फुटलं ना, आता हे लावलं का दो थोड्या दिवसांनी याचे मोठं मोख होणार.
हां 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 म्हणजे हे वाढत वाढत जाणार.
हा, याचं वाढत वाढत जाणार.
अच्छा.
याला यालाच उळपत बोलतात, यालाच उळपत बोलतात.
हां, हे बघा, हे कांद्याची लागवड करतात बघा.
ते लावतात.
हे बघा मित्रांनो, हा सगळा आहे नवलकोल आहे, अल्कोस. आणि विहीर बघा, किती विहीर आहेत आपल्याकडे अशा?
आपल्याकडे टोटल माझ्या विहिरी चार आहेत, पण टोटल इकडे दोन आहेत.
अच्छा,
एक इकडे आहे, एक पुढे आहे.
हां हां. अच्छा, हा इथे हा सगळा फ्लॉवर लावलाय का?
हा सगळा फ्लॉवरचा प्लॉट आहे.
हां, ह्याला किती महिने जातील आता?
आता लागवड करून दहा बारा दिवस झाले. पाऊस गेल्यानंतर लावला ना तो, जमीन नांगरून वगैरे.
हां हां हां
हा कंप्लीट आता पंधरा बारा चौदा दिवस झाले.
हां.
अजून दीड महिना जाईल, दोन महिन्यात तयार होईल.
बाबा, हा पण अल्कोस आहे.
आलकोस आहे ते आता मेलेल्यासारखा दिसतो. एक पंधरा दिवसांनी तो उभा राहील.
हां हां हां, मग त्याला फळधारणा होऊन म्हणजे किती दिवस जातील
हा मग ते एवढा झाला ना का त्याला खत खत औषध मारून तो मग बरोबर बनतो. असं झाड होतं.
तरी आता? म्हणजे त्याची तोडणी योग्य होण्यासाठी किती
हे जवळजवळ दोन महिने
आपली नजर जाते ना तिथपासून ते बघा, हा सगळा फ्लॉवर, सगळा फ्लॉवर आहे. सरसो का साग बोलतो ना आपण, हे बघा मित्रांनो, राई मोरी, ही राई की फसल जे बोलतो, हे बघा, ही पहिल्यांदाच बघतोय मी तरी ही सरसो का खेत. केवढी मोठी गँग चालली आहे बघा मित्रांनो, जोरदार मोठा गँगवॉर होणार आहे इथे.
अजून
हे बघा आले गँगनी येत आहेत. शान पिक्चरची आठवण आली. ओरिओ एकटाच आहे आणि हे बघा किती आहेत.
<laughs> बघून ओरियाकडे येतात कधी कधी.
हां हां, मारामारी नाही होत त्यांची.
ओरिओ भडकला का त्या
मित्रांनो, जबरदस्त मोठी गँग आली आहे, मग मोठा गँगवॉर होणार आहे ते शेतामध्ये. एक था टायगर ना, तसा हा एकटा टायगर, हा एकटा टायगर. आणि हे बघा, हे सगळे पळाले, सगळे पळाले.
ओरिया ओरिओ ओरिया
ओरिओ ओरिओ त्याच्या मागे मागे चाललंय आणि ते पुढे पुढे चालले सगळे.
ओरिया.
नानांचं असं म्हणणं आहे ना, याच्यात शेतांमध्ये पाच दहा झाडं असतात. झेंडूचं फुल व्हेरी ब्युटिफुल.
हे बघा, हे बियाणं दुध्याचं आहे.
अच्छा, हे हे सगळं दुधी.
हा फुलावर ख फुलावर खलास व्हायला ह्याला दुधाचा मांडव होणार का आपण कारव म्हणतो.
हां हां
हे बघा, ह्याला कारव म्हणतात. अशी लांब असते सहा फुटीची, ती अशी उभा करून एक पेट बांधणार,
हां हां हां, म्हणजे फ्लॉवरचं पीक झाल्यानंतर.
फुलाचं पीक होणार.
हो हो
कारण दोन महिने ह्याला जाणार एवढा माडा होण्यासाठी.
हां हां
म्हणजे हा माडा फ्लावर आपला खलास होत नाही, तो दुधाचा मांडव झाला म्हणजे दुधी पण निघतील.
हां, म्हणजे फ्लॉवरच्या नंतर ताबडतोब दुधी.
दुधी चालू हे फु दुधाला अडीच महिने लागतात.
किती महिन्यात निघते ती नंतर साधारण?
अडीच महिने ते खलास होईल.
हां, ते बघा मित्रांनो, हा मुळा आहे सगळा हा. आणि इथे वांगी आहे ना, कुठे वांगी कुठे? इथे ही समोर. हे बघा मित्रांनो, ही सगळी वांगी आहे इथे. ही वांगीची लागवड आहे बघा ही.
सगळी लाईनीत केलेली आहे. आणि हा अख्खा प्लॉट ना, म्हणजे तिथपासून ते इथपर्यंत हा अख्खा प्लॉट वांग्यांचाच आहे. सफेद वांगी की आपली ना म्हणजे काळ्या रोयाची, म्हणजे ब- मोठी मो- भरताची अशी. ही बघा, ही सगळी ही वांगी आहे, म्हणजे मोठ्या आकाराची वांगी असते ही. म्हणजे भरतासाठी जे वापरतो ना आपण ते वांग होणार आहे. काही दिवसात इथे येईलच, ह्याला फळधारणा होईल. बघा मित्रांनो, वांग पण आले बघा. काय नजर आहे बघा, मामींची नजर एकदम परफेक्ट, त्यांनी शोधून काढलं वांग. हे बघा, इथे दोन आहेत वांगी आलेली. आणि हे बघा केवढं मोठं आहे बघा, हे जमिनीत गेले.
हा, रवळ आहे ना, तोडायलाच लागेल.
हां, हे बघा तोडतायत मामी, या वर्षाचं पहिलं वांग. हा, भट्ट्याची वांगी ना ही, भट्ट्याची वांगी.
हा, हे बघ त्याची
हां, तेव्हा तिकडे पण आहेत, तिकडे पण आहेत, तिकडे सुद्धा आहेत, तिकडे सुद्धा आहेत, दोन तीन वांगी दिसतात.
थोड्या दिवसांनी काढायला लागणार.
हे बघा, हे नानांचं घर आहे आणि बघा घरामध्ये सुद्धा त्यांनी आहे ना जागा म्हणजे सोडलेली नाही आहे. हे बघा, इथे ही रताळी आहेत, ही आता मोठी झाल्यानंतर आहेत ना ही शेतात नेऊन लावणार आहे. बघा, ही सगळी रताळी आहेत. सगळं काय सेंद्रिय आणि सगळं काय घरच्या घरी बघा. हा, हे बघा पपई बघा, केळी बघा, नारळ आहे. मस्त पुरेपूर वापर केलाय नानांनी जागेचा. मित्रांनो, नानांचं घर शेतीच्या बळावरती बांधलेलं घर.